विभागीय स्तर मागासवर्गीय मुलांचे शासकीय वसतिगृह नींभोरा अमरावती येथे आपलं हार्दिक स्वागत. 2024चा आझादीचा उत्सव, स्वातंत्र्य दिन सोहळा उत्साहात संपन्न झाला. 13, 14 आणि 15 तीनही दिवस शासन नियमावलीनुसार प्राप्त निर्देशांच्या अनुषंगानं कर्मचारी, अधिकारी आणि विद्यार्थी मित्रांच्या उपस्थितीमध्ये स्वातंत्र्य दिन सोहळ्याला झेंडावंदन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि सोबतच या उत्सवाला एक सुंदर अशी जोड मिळाली संविधान मंचची आणि संविधान मंचच्या माध्यमातून संविधानाचं महत्त्व, संविधानाबद्दलची माहिती, संविधान आपल्या प्रत्येक नागरिकासाठी किती महत्त्वाचं आहे या संबंधीचं मार्गदर्शनपर व्याख्यानसुद्धा यावेळी आयोजित करण्यात आलं होतं.
करावं लागेल. त्या तथागताच्या मूर्त्या नुसतं या भारताची जमीन खोदली तरच नाही, तर त्या पाकिस्तानची आणि अफगाणिस्तानची जमीन जरी खोदली ना, तर फक्त एकच सत्य बाहेर निघणार. ते सत्य म्हणजे त्यामध्ये संत नामदेव महाराज असो, संत तुकाराम महाराज असो, ते सगळे वारकरी संप्रदायाचे संत ची सुधारी आणि इथल्या मातीच्या उपकाराची उधारी फेडण्याकरिता हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. मृत्यूच्या मैदानात मर्दाच्या मनगटानं, ध्येयाच्या धुंदीनं झुंज करून प्रतिपालक विश्वमती छत्रपती शिवाजी महाराज. आणि मग हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य माझ्या डोळ्यासमोर उभं आहे असे म्हणून मला भारतीय राज्यघटना लिहिताना थोडीशी अडचण आली नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य माझ्या डोळ्यासमोर उभे आहे असं म्हणून शिवचरित्राचा गौरव करणारे परमपूज्य महामानव विश्वरत्न बोधिसत्व क्रांतीसूर्य बुद्धी सम्राट ज्ञानपंडित युगपरिवर्तक ज्ञानपिपासू महामेरू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सगळ्या महापुरुषांना आणि असे 150 महापुरुष ज्यांचं नाव घेणं आता इथे शक्य नाही आहे. आणि त्याचबरोबर ज्या महामाता आहेत त्यामध्ये राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ असो, राजमाता अहिल्यादेवी होळकर असो, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असो की त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर असो, ज्या ज्या महापुरुषांनी आणि महामातांनी आपल्यासाठी स्वतःचं आयुष्य खर्ची घातलं त्या सगळ्यांना मी सौरभ कुर्दे प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. मित्रांनो, आजचं हे सत्र जे आहे ते भारतीय सत्राचं महत्त्व सांगण्यासाठी सत्र मला सरांनी बोलावलेलं आहे आणि मी न नाकारता सरांच्या एका होकारावर मी इथं आलो, कारण की मला माहित आहे की हे जे मला बोलण्याचे पंख मिळालेले आहे ते त्याच्या मागं फक्त आणि फक्त जाधव सर आणि हळके सर होते. कारण की मी ज्यावेळेस सुरुवातीला इथं आलो होतो नाही तर त्याच्या पुढे जाऊनही मी राज्यस्तरीय स्पर्धा सुद्धा जिंकलेला आहो आणि म्हणून मला त्याचा सार्थ अभिमान आहे की मला घडवण्याच्या मागं या वसतिगृहानं मला दिलेलं आहे आणि म्हणून मला माझं सुद्धा काही देणं लागतं. तर या म्हणून त्या अर्थानं मी एक LLBचा विद्यार्थी असताना आता LLMमध्ये मी ॲडमिशन केलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की भारतीय संविधान आपल्याला सांगणं, समजणं, समजावणं हे फार गरजेचं आहे. असताना मी स्पष्टपणे सांगतो की भारतीय संविधानाचे महत्त्व काय.
तर या संविधानाचं महत्व त्या काळात त्यावेळेस कळणार होतं ज्यावेळेस संविधान निर्माण झालं होतं. संविधान निर्माण झालेलं असताना एक 16 ऑगस्टच्या दिवशी लाखाची गर्दी होती. त्या लाखाच्या गर्दीमधून एक महिला पुढे येते आणि पुढे येऊन पंतप्रधान पंडित नेहरूचा गळा पकडते आणि गळा पकडून म्हणते की नेहरू, या देशाच्या स्वातंत्र्यासाठी तुम्हीही लढले आणि मीही लढली. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी जेवढं तुमचं योगदान आहे ना, तेवढं माझं योगदान आहे. या देशाच्या स्वातंत्र्यासाठी तुम्ही जे जे केलं ते मीही केलं. तुमच्या वाटीला बघा, हे सुख आलं, ही समृद्धी आली, हे वैभव आलं. माझ्या वाटीला काय आलं? माझ्या झोपडीतला अंधार अजूनही जशाचा तसाच आहे. मग या भारताच्या संविधानानं मला काय दिलं? त्यावर पंडित नेहरू तिला उत्तर देताना म्हणतात की नक्कीच तुझ्या झोपडीतला अंधार आलेला आहे, तो दूर करण्याचा मी प्रयत्न करीन. पण आपण जे म्हणत आहे ना की या भारताच्या संविधानानं काय दिलं, या लाखाच्या गर्दीमध्ये एक महिला पुढे येत आहे, पंतप्रधानाचा गळा पकडत आहे आणि पंतप्रधानाला प्रश्न विचारत आहे. हा प्रश्न विचारण्याचा अधिकार तुला या देशाचं संविधान देतं. हे महत्वाचं आहे आपल्याला. एक वेळा जोरदार टाळ्या होऊ द्या.
संविधान मित्रांनो हे सर्वांनाच माहिती आहे, पण सौरभ गुळधे जेव्हा संविधान किंवा तत्वज्ञान समजावून सांगतो, माणुसकी समजावून सांगतो आणि सामाजिक न्यायाचं महत्त्व समजून सांगतो, ते आम्हा सर्वांनाच खूप आवडतं. संविधान मंचच्या या कार्यक्रमामध्ये Ingale sir, Jadhav sir, Shivaji Makar sir, Mohad madam, Rathod madam, Dhoke madam, Abhay Chaturbhuj, Prasad, आमचे सर्व सुपरवायझर, कर्मचारी आणि विद्यार्थी मित्रांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला. कारण संविधान समजून घेणं आणि सौरभच्या माध्यमातून ते लक्षात घेणं हे आमच्यासाठी खूप आवश्यक आहे. आणि याचं महत्त्वपूर्ण कारण म्हणजे परमपूज्य भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे संविधान दिलं आहे ते आमच्याच एका विद्यार्थ्याकडनं, आणि तो सुद्धा लॉचा विद्यार्थी, ज्याचा गाढा अभ्यास आहे, ज्याला परिस्थिती जाणीव आहे आणि त्याचं नॉलेज, त्याचा अनुभव, त्याचं ज्ञानसुद्धा तेवढंच परिपूर्ण आहे. अशा विद्यार्थ्याकडनं समजून घेणं आमच्या विद्यार्थ्यांसाठी, आमच्यासाठी खरंच एक अभिमानास्पद आहे. म्हणून संविधान आपण समजून घेऊया आणि संविधान जपूया, संविधान जगूया. भारतीय संविधानाचा विजय असो. जय भारत, जय संविधान. धन्यवाद.